उत्तर मध्य मुंबईमधून poonam mahajan या विद्यमान खासदाराला भाजपने नाकारलं आणि त्यांच्या जागी ujjwal nikam यांना उमेदवारी दिली. असं काय घडलं म्हणून poonam mahajanची उमेदवारी नाकारली आणि ujjwal nikam यांचं नाव अचानक कसं आलं, हा प्रश्न अख्ख्या मुंबईकरांना पडलाय. त्याचसोबत केवळ poonam mahajanची उमेदवारी नाकारली असं झालंय का, तर असं नाही. त्यासोबतच गोपाळ शेट्टी जे अनेक टर्म खासदार होते त्यांना भाजपने उमेदवारी दिली नाही आणि मनोज कोटक हे तर नगरसेवक होते, त्यांना खासदार केलं आणि दुसऱ्या टर्मला त्यांना उमेदवारी नाकारली. म्हणजे विद्यमान मुंबईतले तिन्ही खासदार भाजपने नाकारले आणि त्या जागी नवीन चेहरे दिले. असं काय घडलं की poonam mahajanच्या उमेदवारीमुळे चर्चा सुरू झाली आणि प्रमोद महाजनांच्या मुलीचं तिकीट ते नाकारलं गेलं असंही काही जणांना वाटलं. नेमकं याच्या मागे काय आहे याच्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अतुल कुलकर्णी, मुंबई डायरीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, poonam mahajan या ज्या मतदारसंघातून निवडून आल्या, मुंबई उत्तर, त्या मतदारसंघात त्यांना एक लाख तीस हजार मतांनी त्या निवडून आल्या होत्या. हा मतदारसंघ पूर्वी प्रिया दत्तचा होता. प्रिया दत्त दोन वेळा त्या ठिकाणाहून निवडून आल्या काँग्रेसच्या तिकिटावर आणि नंतर एकदा poonam mahajan हरल्या आणि नंतर त्या दोन वेळा निवडून आल्या. मुळात हा काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा मतदारसंघ, पण त्या ठिकाणी poonam mahajan दोन टर्म असताना तिसरी संधी त्यांना मिळणार आहे अशी चर्चा असताना नाकारलं गेलं हे, आणि ही चर्चा जवळपास सहा आठ महिन्यापासून सुरू होती. त्याची कारणं काय होती? जी कारणं भाजपचे वरिष्ठ नेते खाजगीत सांगतात त्या कारणांची यादी वेगळी आहे आणि poonam mahajanंचे समर्थक जे सांगतात ती यादी वेगळी आहे. मी दोन्ही याद्या तुमच्या समोर ठेवणार आहे. भाजप समर्थक जे नेते आहेत ते काय म्हणतात की त्यांना जर तिसऱ्या वेळी संधी मिळाली असती तर त्या मंत्री पण झाल्या असत्या, आम आम्हाला आनंद झाला असता. मात्र त्यांचा मतदारसंघाशी संपर्कच नव्हता, त्या मतदारसंघात येत नव्हत्या, भेटत नव्हत्या, बोलत नव्हत्या, कार्यकर्त्यांशी त्यांचा रॅपो राहिलेला नव्हता, पदाधिकाऱ्यांसोबत त्यांचा संपर्क नव्हता असं सांगितलं जातं. दुसरा मुद्दा येतो त्यांच्या स्टाफबद्दल. त्यांचा स्टाफ नीट वागत बोलत नव्हता, निरोप देत नव्हता अशी एक तक्रार केली जाते. त्यानंतर भाजप युवा मोर्चाच्या त्या राष्ट्रीय अध्यक्ष होत्या, त्या काळात देखील त्यांनी काही भरीव कामगिरी केली नाही असंही म्हणणारा एक भाजपमध्ये वर्ग आहे. मित्रांनो, जो माणूस दोन टर्म खासदार राहतो त्याच्याविषयी या तक्रारी कॉमन आहेत आणि या होतात. आता याचे दोन अर्थ आहेत. या तक्रारी होतात याचा अर्थ तो काम करतोय म्हणून तक्रारी होत असतील किंवा खरंच काम करत नाही म्हणूनही तक्रारी होत असतील. हे जरी खरं असलं तरी poonam mahajanच्या बाजूनी काय सांगितलं जातं, त्यांनी खूप कष्ट केले मतदारसंघासाठी, मात्र जाणीवपूर्वक महाराष्ट्रातल्या काही नेत्यांनी त्यांची उमेदवारी कापण्यासाठी प्रयत्न केले. मग कोणाच्या नावाची चर्चा होती? तर सुरुवातीला अशी चर्चा सुरू झाली की आशिष शेलार यांना स्वतःला उभं राहायचंय आणि आशिष शेलारांना दिल्लीत जायचंय. आता हे खरं खोटं आशिष शेलार सांगू शकतील, मात्र चर्चा ही होती की आशिष शेलारांना उभं राहायचंय.
पण आशिष शेलारांना का नाही मिळाली उमेदवारी मग? की नंतर असं सांगितलं गेलं की आशिष शेलारांनाच दिल्लीत जायची इच्छा नाही आहे म्हणून ते प्रयत्न करतायत. पण मूळ मुद्दा असा आहे की आशिष शेलारांना खरोखर दिल्लीला जायचं होतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि ते आता जरी किती डिनाय करत असले आणि त्यांना असं जरी सांग ते त्यांच्या बाजूने असंही सांगितलं जात असलं की नाही, आशिष शेलारांना जायचंच नाही आहे दिल्लीला, त्यांना महाराष्ट्राच्याच राजकारणात राहायचं आहे, तर हे म्हणावं तितकं सत्य नाही. त्याच्या मागे एक तर्क दिला जातो. शेवटी राजकारण हे वेगवेगळ्या तर्कांच्या भोवती फिरत राहतं. एक तर्क असा दिला जातो की उद्धव ठाकरेंचे आणि आशिष शेलारांचे जे संबंध आहेत ते जर आपण बघितले तर ते अत्यंत सलोख्याचे आहेत, सलोखा मी अवतरणात म्हणेन आहेत असं म्हणलं जातं. पण त्यामुळे उद्धव ठाकरे आणि त्यांची शिवसेना किंवा त्यांचे शिवसैनिक हे आशिष शेलारांच्या विरोधात काम करतील आणि मग आशिष शेलारांना ते अडचणीचं होईल असा एक तर्क त्यासाठी दिला जातो. त्याच्यानंतर पराग आळवणींचं नाव आलं. पराग आळवणी हे पा पार्ला आणि त्या परिसरात मर्यादित होते. हा मतदारसंघ प्रचंड मोठा आहे, त्यामुळे त्यांच्या नावाची चर्चा झाली पण पुढे काही झालं नाही. त्यानंतर काही क्रिकेटपटू शोधण्याचे प्रयत्न झाले, काही अभिनेते शोधण्याचे प्रयत्न झाले, तेही सक्सेस झाले नाही. मग ujjwal nikam यांचं नाव अचानक आलं कसं? तर त्याच्या मागे एक पार्श्वभूमी अशी सांगितली जाते की नसीम खान यांना काँग्रेसने त्या मतदारसंघातून उमेदवारी द्यायची जवळपास निश्चित केलं होतं. विरोधकांकडून कोण उभं राहणार आहे हे सत्ताधाऱ्यांना फार लवकर कळतं. ती यंत्रणा प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या पद्धतीने राबवत असतो. नसीम खान यांच्या नावाची चर्चा सुरू झाली त्यावेळी ujjwal nikam यांचं नाव आलं आणि ते नाव एवढ्यासाठी आलं की सव्वीस अकराच्या केसमध्ये उज्ज्वल निकमांनी कशा पद्धतीने केस लढवली वगैरे हे सगळा देश जाणतो, सगळ्यांना ते विषय माहिती आहे. तर नसीम खान उभे आहेत, त्यांच्या विरोधात सव्वीस अकराची केस लढवणारे ujjwal nikam उभे आहेत. अशा याच्यातून जे काही पोलरायझेशन करण्याचा म्हणजे संधी घेता येईल तो प्रयत्न यामागे होता. पण काँग्रेसने आयत्यावेळी वर्षा गायकवाड यांची उमेदवारी जाहीर केली आणि तोपर्यंत आता सगळ्या चर्चा एका स्टेजच्या पुढे गेल्यानंतर उज्ज्वल निकमांशिवाय भाजपपुढे पर्याय राहिला नाही अशी ही एक बाजू त्याच्यासाठी मांडली जाते. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये मुद्दे कुठले कुठले होते की जे कोणीच स्पर्श केला नाही, जे सातत्याने पूनम महाजनांवर आक्षेप होता. एक तर फनेल झोनचा एक सगळ्यात मोठा विषय आहे. फनेल झोन म्हणजे एअरपोर्टचा जो परिसर आहे, पार्ला वगैरे कलिना हा बेल्ट आहे, त्या ठिकाणी ठराविक उंचीपेक्षा जास्त उंचीची घरं बांधता येत नाहीत विमानतळ असल्यामुळे, आणि त्यामुळे आणि तो फनेल झोनची उंची वाढवण्यासाठी केंद्रातून काही प्रयत्न करायला पाहिजे होते ते झाले नाहीत आणि त्याचा ठपका poonam mahajan यांच्यावर ठेवला जातो. मात्र त्याला एक दुसरी बाजू अशी सांगितली जाते की आशिष शेलार आणि पराग आळवणी या दोघांमधल्या वादामुळे फनेल झोनचा प्रश्न आजही सुटलेला नाही.
आता लोकसभेची निवडणूक आहे, आता poonam mahajan उमेदवार नाही आहेत, त्याच्यामुळे वर्षा गायकवाड नव्याने आश्वासन देऊ शकतील, ujjwal nikam नव्याने आश्वासन देऊ शकतील, दोघांचीही पाटी कोरी आहे, त्यामुळे यावेळी फनेल झोनचा विषय फारसा येणार नाही. पण लवकरच तीन महिन्यांनी जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होतील त्यावेळी हा मुद्दा पुन्हा चर्चेत येईल. दुसरा मुद्दा रेल्वेची जी तिथे कॉलनी आहे, रेल्वेच्या रिडेव्हलपमेंटचा विषय होता. तिसरा मुद्दा एअरपोर्ट लँड स्लम डेव्हलपमेंटचा विषय होता, डिफेन्सच्या एन ओ सीचा विषय होता. हे सगळे केंद्राशी संबंधित विषय आहेत आणि या विषयावर म्हणावं तसं लक्ष दिलं गेलं नाही. हा ठपका poonam mahajan यांच्यावर ठेवला गेलेला आहे. याचं उत्तर poonam महाजननी कधी दिलं का तर कोणाच्या ऐक ऐकण्यात नाहीये, माहितीत नाहीये. poonam महाजननी खरं तर या विषयावर बोललं पाहिजे की हे खरोखर त्यांच्यावरचे हे आक्षेप आहेत. आम्ही नक्की प्रयत्न करू त्यांची मुलाखत तुमच्यापर्यंत आणण्याचा. पण या सगळ्या विषयांमुळे कोरी पाटी असलेला उमेदवार आणला तर मागचे सगळे विषय बाजूला पडतात आणि नव्याने सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, दोन्ही बाजूनी तो नवीन उमेदवार सगळी आश्वासनं द्यायला मोकळा असतो. त्यामुळे हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं दोन्ही उमेदवार काय सांगतील की आम्ही पहिल्यांदा उभे आहोत, निवडून आले की आम्ही तुमचा प्रश्न मार्गी लावू. म्हणजे या विषयांवरची तक्रारीची चर्चा ही आता म्हणजे लोकांकडून जे आक्षेप येत होते त्या आक्षेपाचे जागा आता ही तक्रारीमध्ये घेतली जाईल आणि लोक म्हणतील की नाही बाबा तुम्ही सांगताय, आम्ही नक्की तुमच्यासाठी प्रयत्न करू. हे सगळं जर बघितलं तर आज ujjwal nikam यांची पाटी कोरी आहे, वर्षा गायकवाड यांची पाटी या मतदारसंघासाठी कोरी आहे. poonam mahajan यांचं जे काही चांगलं वाईट बॅगेज असेल ते ujjwal निकमांना किती फायद्याचं किंवा तोट्याचं ठरतं हा एक वेगळा भाग आहे. poonam mahajan किती मनापासून या प्रचारात उतरतील हा एक भाग आहे. आणि यासोबतच या मतदारसंघाची जर आपण आकडेवारी पाहिली आणि मतांची गणित पाहिलं तर इथे मराठी आणि मुस्लिम मतं सोळा लाख मतापैकी जवळपास मुस्लिम आणि मराठी मतांची संख्या ही दहा लाखाच्या आसपास आहे, साडेनऊ लाख ते दहा लाखाच्या आसपास. त्यामुळे आणि उद्धव ठाकरे यांनी स्वतःही सांगितलंय की मी मतदान करेन तर वर्षा गायकवाड यांना मतदान करेन आणि पहिल्यांदा मी काँग्रेसला मतदान करणार आहे. उद्धव ठाकरे मनापासून वर्षा गायकवाडसाठी काम करताना बोलताना दिसत आहेत, प्रत्यक्षात काम कसं होणार आहे काय हे लवकरच कळेल. या सगळ्यामुळे ही लढत चुरशीची होणार आहे. पण ujjwal nikam आता हळूहळू जसं त्यांची भूमिका मांडायला लागतील तेव्हा एक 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 पत्ते खुले व्हायला लागतील आणि मग आणखी या विषयावर स्पष्टता येईल. मी poonam mahajan यांची मुलाखत घेण्याचा आपण नक्की प्रयत्न करू, याच्यामध्ये त्या बोलल्या तर त्यांचं स्वागत आहे. मित्र हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुमच्या कॉमेंट्स नक्की द्या आणि तुम्हाला काय वाटतं या मतदारसंघातून खरोखर कोणाला तिकीट द्यायला हवं होतं ते देखील तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. नमस्कार.